EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला UDISE plus SDMS 2024-25 या वर्षामध्ये इयत्ता पहिलीचे विद्यार्थी नव्याने कसे ॲड करायचे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही गुगल क्रोमवरती UDISE आणि तिथे UDISE plus या टॅबवरती क्लिक करा. खाली स्क्रोल करून इथे तुम्हाला स्टेट निवडावं लागेल. इथे आपण महाराष्ट्र स्टेट निवडतोय आणि गो करा. ओके, आपल्याला शाळेचा युजर ID टाकायचा आहे आणि जो काही तुमच्या शाळेचा पासवर्ड असेल तो पासवर्ड इथे टाका आणि खाली जो इथे कॅप्चा आलेला आहे तो कॅप्चा इथे तुम्हाला व्यवस्थित एंटर करायचा आहे. ठीक आहे, मी इथे कॅप्चा एंटर करतोय. कॅप्चा एंटर केल्यानंतर लॉग इन बटन प्रेस करा. आता आपण UDISE plus student database management system या पोर्टलवरती लॉग इन झालेलो आहोत. करंट अकॅडमिक इयर या 2024-25 या टॅबवरती तुम्हाला टच करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर ॲड स्टुडंट नावाची टॅब इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ॲड स्टुडंट या टॅबवरती टच करा. टच केल्यानंतर इथे class first section A academic year 2024-25. Okay, तिचं फुल नेम इथे आपण त्या विद्यार्थिनीचं फर्स्ट नेम इथे टाकायचं आहे, माहेश्वरी. त्या विद्यार्थिनीचं पूर्ण नाव इथे आपल्याला मेन्शन करायचं आहे. पुढच्या टॅबमध्ये जेंडर सिलेक्ट करायचं आहे. नंतर डेट ऑफ बर्थ, इथे कॅलेंडरसारखा जो लोगो दिसतो त्या लोगोवरती क्लिक करा आणि इथून त्या विद्यार्थिनीची जन्मतारीख आपल्याला निवडायची आहे. या विद्यार्थिनीची जन्मतारीख निवडायच्या अगोदर इथे साल सिलेक्ट करा 2018 आणि हिची जन्मतारीख आहे 10 डिसेंबर 2018. डिसेंबर महिना सिलेक्ट करा आणि 10 तारीख निवडा, 10 डिसेंबर 2018. ठीक आहे. स्टुडंट स्टेट कोड इथे हे ऑप्शनल आहे. मदर्स नेम इथे आपल्याला मदर्स नेम आपल्याला जो तिचा जन्मनोंद दाखला आहे त्या जन्मनोंद दाखल्यावरती त्या विद्यार्थिनीच्या आईचं नाव आपल्याला मिळेल. मी इथे आईचं नाव मेन्शन करतोय.
ओके, पुढे फादर्स नेम की जे आपण ऑलरेडी इथे लिहिलेच आहे. फादर्स नेम, की आई किंवा वडील नसतील किंवा तर त्या विद्यार्थिनीचे जे पालक असतील त्या पालकांचं नाव इथे मेन्शन करायचं आहे. आधार नंबर, त्या विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर देखील आपल्याला इथे लिहायचा आहे. तिचा आधार नंबर मी लिहितो, येतो नंबर आपल्याला लिहायचा आहे 711434505625. ओके, इथे आधार नंबर लिहायचा आहे. पुढे name of student as per Aadhaar card, जसं आधार कार्डवरती त्या विद्यार्थ्यांचं नाव आहे ते इथे आपल्याला लिहायचं आहे. आपण तेच नाव इथे मी लिहितोय. बघा, अशा पद्धतीने त्या विद्यार्थीचं आधारला जसं नाव आहे तसं मी इथे लिहिलेलं आहे. ठीक आहे, ही माहिती झाल्यानंतर आपल्याला ही माहिती इथे सेव्ह करायची आहे. इथे बघा, confirm the following details are correct, name of the student, त्या विद्यार्थिनीचं नाव इथे पुन्हा एकदा कन्फर्म करायला सांगतं, वडिलांचं नाव, आईचं नाव, डेट ऑफ बर्थ. ओके, पुन्हाही चेंज होत नाही ते भरा. ही माहिती एकदा भरल्यानंतर पुन्हा बदलता येणार नाही. ओके, त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही त्या विद्यार्थिनीचं नाव व्यवस्थित आहे का नाही, जसं रेकॉर्डवरती आहे त्या पद्धतीनं ते पुन्हा एकदा खात्री करून घ्या. आणि ही खात्री केल्यानंतर हे प्रत्येक चेकबॉक्सला टिक करा आणि कन्फर्म करा. ठीक आहे, या विद्यार्थिनीची माहिती आपण भरलेली आहे. ओके, त्यानंतर एका विद्यार्थिनीची माहिती आपली भरून झालेली आहे. ते बघण्यासाठी आपल्याला इथे बघा, इथे जरी तुम्हाला 0 0 दिसेल तर त्या विद्यार्थ्यांचा बाकीचा डाटा आपण अपडेट केलेला नाही म्हणून इथे 0 येतं. ते बघण्यासाठी व्ह्यू अँड मॅनेज या टॅबवरती गेल्यानंतर आपण जी पहिलीमध्ये जी विद्यार्थिनी भरलेली आहे तिची माहिती इथे येते. ओके, तर यानंतर बघा इथली तिची जनरल डिटेल्स असतील, किंवा एनरोलमेंट डिटेल्स असतील आणि फॅसिलिटी आणि अदर डिटेल्स असतील, हे भरल्यानंतर हे पण भरायचं काम आपल्याला करायचं आहे. त्यांची माहिती आपण भरून झालेली आहे, ही माहिती सेव्ह केलेली आहे. यापुढे ज्यावेळी ही प्रोसेस चालू होईल त्याचा स्टेटस अपडेट करायला, त्यावेळी माहिती स्टेटस अपडेट झाल्यानंतर खाली सबमिट नावाचं बटन येईल. सोप्या पद्धतीने UDISE प्लसला आपल्याला हे विद्यार्थी ॲड करता येतात. आपल्याला उर्वरित जे काम आहे ते प्रत्येक इयत्तेमधील इयत्तेवरती टच करून त्या विद्यार्थ्याचे आपल्याला जनरल डिटेल्स, एनरोलमेंट डिटेल्स आणि फॅसिलिटी आणि अदर डिटेल्स ही सगळी माहिती आपल्याला अपडेट करून घ्यायची आहे. इयत्तानुसार इथे त्या प्रत्येक इयत्ता सिलेक्ट केल्यानंतर ही माहिती आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याची अपडेट करून घ्यायची आहे. व्हिडिओ
आपण ॲड स्टुडंट या टॅबमधून त्या दोन विद्यार्थिनींची माहिती भरलेली आहे. ही भरलेली माहिती आपल्याला हा डाटा अपडेट झाल्यानंतर इथे अशा प्रकारे ज्या दोन विद्यार्थ्यांची माहिती आपण भरली होती ती इथे दिसेल. ओके, तर UDISE plus पोर्टलवरती इयत्ता पहिलीतील नवीन विद्यार्थ्यांची माहिती कशा प्रकारे ॲड करायची याविषयी माहिती या व्हिडिओमधून आपल्याला मिळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.